आठ मार्च हा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत पिंपळगाव बहुला त्र्यंबक रोड या ठिकाणी महिला बचत गटाच्या वतीनं सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल सहा महिला बचत गट एकत्र येत पिंपळगाव बहुलामध्ये प्रथमच या कार्यक्रमाचं आयोजन भाजपा मंडलाध्यक्ष भगवान काकड यांच्या सहकार्यानं आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी महिला बचत गटाच्या वतीनं आमदार सीमा हिरे, माधुरी बोलकर, जान्हवी तांबे, तुषार बोरसे, रश्मी हिरे यांचा महिला बचत गटाच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. महिलांना एकत्र करत बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना चालवणाऱ्या बचत गटांच्या संघाच्या अध्यक्ष सुनीता घोलप यांचा यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिला बचत गटाच्या माध्यमातून सबलीकरण आणि सशक्तीकरण ही क्रांतिकारी चळवळ सुरू झालेले असून महिलांना आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक या क्षेत्रांसह अन्य क्षेत्रात देखील अग्रेसर करण्यासाठी महिला सक्षमीकरणाची बचत गटाच्या माध्यमातून चालना मिळाली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी Nashik महानगरपालिका बचत गट संघप्रमुख तुषार भोसले यांनी बचत गटामार्फत चालणाऱ्या कामाविषयी माहिती दिली.
उपजीविका अभियान या अभियानाअंतर्गत आपण विविध घटकांतर्गत विविध विषय आपण हाताळत असतो. यामध्ये माझ्याकडे समूह संघटक हे पद आहे. या पदाअंतर्गत महिला बचत गट बनवणे, तसेच पंतप्रधान स्वनिधी योजना, स्वयंरोजगार कर्ज योजना, तसेच बेघरांना आधार केंद्र असे सगळे विविध घटकांचं कामकाज आपल्या Nashik महानगरपालिकेतर्फे केलं जातं. आपण सर्व बचत गटाच्या विषयासंदर्भात आपणास माहिती आहे. आपण त्या बचत गटातल्या विविध योजनेचा लाभ घ्यावा. सविस्तर आपण या संदर्भात बोलणारच आहोत. आजचा दिवस हा तुमचा आहे. आपण सुंदर अशी तयारी केली आहे. एक रंगाच्या आपण सुंदर साड्या घेतलेल्या आहेत. फेटे असे तुम्ही फेट्यामध्ये असे सुंदर देत आहात. आपण जास्त वेळ न घेता महिला दिनाच्या मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
पंतप्रधान स्वनिधी योजनेच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या धनादेशाचा यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. पिंपळगावला उन्नती महिला बचत गट, काशाई माता महिला बचत गट, सखी महिला बचत गट, सहेली महिला बचत गट, कनेर महिला बचत गट आणि जयदुर्गा महिला बचत गटामार्फत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांनी आंतरपरीक्षण करून येणारी संधी वाया घालवू नये असं आवाहन आमदार सीमा हिरे यांनी कार्यक्रमाप्रसंगी केलं.
खरं तर आपला पिंपळगाव बहुला ही वसाहत.
फार जुनी आहे, खूप जुनं गाव आहे आणि आपल्या महानगरपालिकेला जोडल्या गेल्यानंतर आपण अनेक सुविधा इथे केलेल्या असतील, मग ड्रेनेज लाईन असेल किंवा इथल्या शाळेच्या अंतर्गत काही कामं असतील. आता नवीन कामांमध्ये सुद्धा आत्ताच आपलं बजेट झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे महादेवाचं मंदिर आहे, तिथे आपण एक डोम घेतलेला आहे, जिथे आपल्याला काही कार्यक्रम असतील, विधी असतील किंवा काही उपक्रम असतील, हे आपल्याला त्या डोममध्ये घेता येणार आहे. त्याचबरोबर इथे रस्त्याचं कॉन्क्रीटकरण आपण पुढच्या टप्प्यात करणार आहोत. आणि इथला खूप मोठा प्रश्न आहे की घाटाचा, आपल्या नदीचा घाट बांधणे हे सिंहस्थाच्या निधीमधून आपल्या करण्याचा प्रयास आहे. आणि त्यामुळे आपल्या म्हणजे सतत आपण कुठे ना कुठे विकास कामं ही आपली सतत सुरू असतात. जिथे जिथे नागरिकांची मागणी येते तिथे आम्ही सर्व आमचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण एकत्र येऊन आम्ही हे कामं पार पाडत असतो. त्यामुळे आपल्या नारी शक्तीला मी पुन्हा एकदा सांगेन की आपल्यामध्ये खूप हिंमत आहे, ताकद आहे. आपण फक्त ही ताकद आपली आत्मपरीक्षण करून योग्य संधी आल्यानंतर आपण जरूर ही संधी वाया घालवू नका. कारण आपण बघतो की ज्या ज्या महिलांना संधी मिळालेली आहे त्यांनी सोनं केलेलं आहे. आणि निश्चितच आपण आपल्या मुली असतील, त्यांचं शिक्षण असेल, आपलं आरोग्य असेल, याकडे सुद्धा आपण बारकाईनं लक्ष द्या. आम्ही आपलं सरकार आहे असं सगळीकडे सांगतो, त्यामुळे पुढील काळात शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या आपल्यापर्यंत फायदा असेल, योजना असेल, आपल्याला जी मदत असेल ती आम्ही पोहोचवण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करू.
यावेळी नयना वाघ आणि रुपाली तिवडे यांनी महिलांविषयी कविता सादर केली.
आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये स्त्रीची भूमिका फार महत्त्वाची आहे. ती कधी आई बनून मायेचं पांघरूण घालते, कधी बहीण बनून जीवनाचा आनंद वाढवते, तर कधी पत्नी बनून संसाररूपी गाडा समर्थपणे चालवते आणि कधी मुलगी बनून आयुष्याला पूर्णत्व देते.
फक्त चूल आणि मूल ही संकल्पना राबवत होता. पण आजची जी स्त्री आहे ती स्वतःच्या पायावर उभी आहे, प्रबळ आहे, खंबीर आहे. आजच्या स्त्रिया प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं प्रभुत्व दाखवलं आहे. आजच्या स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान आहेत. आजची स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं पोलिसामध्ये.
बचत गटातील महिलांना आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य करणारे भाजप मंडल अध्यक्ष भगवान काकड, शिवाजी शहाणे, ॲडव्होकेट पर्ल मोतीवाला, रश्मी हिरे, माधुरी बोलकर, जान्हवी तांबे, बिजली गुंबाडे, राणी वाघ, दीपाली बेंडकुळी, बिबाबाई गुंबाडे, सुरेखा आंबेकर, अंकिता धाकतोडे, जयश्री पगारे यांच्यासह साही बचत गटाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांच्यासह गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी नयना वाघ आणि रुपाली तिवडे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर राणी वाघ आणि बिजली गुंबाडे यांनी आभार मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.